आजवर आपण अनेक हेल्पलाईन पाहिले असतील, पण चिपळूण तालुक्यातील शिवसेनेच्या युवा सेनेने विद्यार्थ्यांसाठी एक आगळी वेगळी हेल्पलाईन सुरू केली. या हेल्पलाईनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे प्रश्न तसेच समस्या तातडीने सोडवले जातात, अशी माहिती चिपळूण युवासेना प्रमुख उमेश खताते यांनी कोकण लाईव्हशी बोलताना दिली.
शिवसेनेच्या युवा सेनेतर्फे विद्यार्थ्यांसाठी सध्या हेल्पलाईन सुरू केलेली आहे. एखादी छोट्यात छोटी समस्या किंवा त्यांचे प्रश्न हेल्पलाईनच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत. चिपळूण तालुक्यातील विविध महाविद्यालयाच्या परिसराबाहेर अशा पद्धतीने नंबर असलेले बोर्ड लावण्यात आले आहेत. या नंबरवर फोन आल्यानंतर ताबडतोब त्या विद्यार्थ्याला कार्यालयात बोलवलं जातं. तिथे त्याच्या समस्या जाणून घेऊन तातडीने समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न केले जातात. गेले 4 दिवस या हेल्पलाईनचं काम अगदी जोरात सुरू असून अनेक विद्यार्थी या हेल्पलाईनच्या माध्यमातून आपले प्रश्न सुटत असल्यामुळे देखील खुश झाले आहेत. या हेल्पलाईनमार्फत दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप फोनही करता येतो. तसेच काही अडचणी असल्यास ईमेल देखील करण्याची मुभा देण्यात आली आहे.
युवासेना हेल्पलाईन सुरू करण्याचा आमचा एक मानस होता की विद्यार्थ्यांचे जे काही दाखले संदर्भात असतील, जेव्हा कॉलेज किंवा महाविद्यालय ज्यावेळी शाळा चालू होतात तर विद्यार्थ्यांचे जे काही दाखले असतील, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे म्हणजे महाविद्यालयातले काही प्रश्न असतील, कॅन्टीन प्रश्न असतील, हॉस्टेल प्रश्न आहेत की यासारखे जे काही प्रश्न असतील ते विद्यार्थी थेट आमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि त्या एक साधारणतः हेल्पलाईन सुरू होऊन 4 दिवस झालेले आहेत आमचे. त्यानंतर आम्हाला एक 2-3 दिवसात चांगला रिस्पॉन्स देखील आम्हाला आलेला आहे. कालच आम्ही परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी आम्ही तहसीलदार ऑफिसला देखील जाऊन भेट दिलेली आहे. 1-2 मुलांचे आम्ही त्या संदर्भात प्रश्न देखील आम्ही सॉल्व्ह केलेले आहेत. रिस्पॉन्स आम्हाला चांगला मिळत आहे. त्याचबरोबर रोजगार संदर्भात देखील जर काही विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील किंवा काही समस्या असतील तर थेट आमच्यापर्यंत ते पोहोचू शकतात. हा असा आमचा उद्देश आहे हेल्पलाईनचा.
बरं, तिकडच्या साईडला म्हणजे तालुका लेवलला ती कशा पद्धतीने टीम कार्यरत असते? म्हणजे इकडनं जे गावातनं जाणारे लोक असतात तर त्यांना त्या तहसील कार्यालयामधल्या काही गोष्टी कळत नसतात, मग त्यासाठी ती तालुका लेवलची टीम कशी कार्य करते?
हां, बरोबर. तालुका लेवलला आम्ही एक टीम तयार केली आहे. शहरातली 1-2 कार्यकर्ते आहेत आणि ग्रामीण भागातले आमचे 2 कार्यकर्ते, अशी 4 जणांची एक आम्ही टीम तयार केलेली आहे. आम्ही क्षेत्राध्यक्ष बाळा कदम असतील, राजू देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ते एक आम्ही टीम तयार केलेली आहे. जे काही ग्रामीण भागातनं जे काही मुलांचे जे प्रश्न येतील तहसीलदार संदर्भात, दाखल्या संदर्भात, तर ती आमची टीम तिथं पूर्ण जाऊन कार्यान्वित करून ते सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. उपक्रम नवीन आहे, परंतु नक्कीच आम्हाला खात्री आहे की नक्कीच उपक्रम तो चांगल्या पद्धतीने आम्ही राबवू शकतो.
प्रॉब्लेम कास्ट सर्टिफिकेट होता आणि उत्पन्नाचा दाखला भेटत नव्हता. ह्या कारणाने मी सावळ्यात तिथं बोर्ड लावलेला आहे हेल्पलाईनचा, त्या मी तिथं कॉन्टॅक्ट केला आणि त्या कॉन्टॅक्ट करून मी तो प्रॉब्लेम सांगितला तर माझं काम.
काय अडचण काय होती? कागदपत्रांमध्ये काय अडचण काय मिळत नाही आहेत का? अच्छा, दाखला मिळत नाही आहे. ठीक आहे, तुम्ही मग ऑफिसला या, इथे आहोत आम्ही हेल्पलाईनच्या ऑफिसला, जे तुम्हाला तिथे ॲड्रेस दिलेला आहे तिथे आहोत आम्ही.
इथं स्थानिक लेवलला जे आमचे पदाधिकारी आहेत, ज्या त्या युवा सेनेचे, बेसिकचे, शिवसेनेचे, त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक आम्ही आता हेल्पलाईनचे जे कॉन्टॅक्ट नंबर दिले त्या कॉन्टॅक्ट नंबरमार्फत आणि आमच्या ज्या गावात जे पदाधिकारी काम करतायत त्याच्यामार्फत ते आमचे विद्यार्थी आमच्यापर्यंत संपर्क साधत असतात.
आणि त्या माध्यमातून आम्ही जे मुलांचे काय प्रॉब्लेम्स असतील तर आम्ही ते युवा सेनेच्या हेल्पलाईन थ्रू ते तिकडे जी मुलं आहेत, जे शहरामध्ये जे काम करणारी मुलं तहसीलदार कार्यालयाच्या इथे, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी व्यवस्थित अडचणी सोडवण्यात येतात त्यांच्या.
किती पोरांचे आतापर्यंत असते, म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे पोरांचा?
रिस्पॉन्स आता तरी चांगलाच आहे. या 2-3 दिवसामध्ये ज्या आम्ही जे ॲडव्हर्टाईज झाले हेल्पलाईनच्या माध्यमातून, तर रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला आम्हाला.
राज्यात अनेक हेल्पलाईन सुरू आहेत, मात्र विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली युवा सेनेची ही 24 तास सुरू असलेली पहिलीच हेल्पलाईन असावी. या हेल्पलाईनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटत असल्याने या योजनेचं कौतुक देखील होत आहे. कोकण लाईव्हसाठी निसार शेख, चिपळूण.